उलट लोंढेकाकूंच्या संसारात भरच पडत चालली होती. मोठ्यानं पुण्याला कारखान्यात नोकरी धरली न तिथंच तो स्थायिक झाला. चांगला हुंडा देऊन दोन्ही अंगांनी त्याच्या सासऱ्यानं लग्न करून दिलं. मधला सुधीर बँकेत होता. त्याला मोठमोठ्या घरच्या मुली सांगून येत होत्या आणि मूर्ख मुलगा म्हणत होता, माझं सुमावर प्रेम आहे, मी तिच्याशीच लग्न करणार. तसं आता जातपात कोण मानत नाही. लोंढेकाकूंच्या घरातही आता ऑम्लेट त्यांना स्वतःला करावं लागत होतं. प्रथम अंडं घरात आलं तेव्हा त्यांनी केवढा गहजब केला होता. पण मुलांच्या पुढे काही चाललं नाही. आणि त्यांची बहीण म्हणाली, अगं अक्का, आजची अंडी व्हेजिटेरियन असतात, असं म्हणायची. मोठा सुनील तर पुण्यात चिकन मटण खातो. त्याच्या बायकोलाही ते आवडतं हे त्यांना माहिती होतं. सुधीर वैद्यमामींच्याकडे लहानपणीसुद्धा जाऊन आवडीने मटण खायचा हेही त्यांना ठाऊक होतं. सुमी तशी संसाराला चांगली आहे. मोठ्यात जे पाणी आहे ते सुधीरच्यात नाही. तो आपल्या वडिलांच्यावर गेलाय हे त्याच नेहमी म्हणायच्या. त्याला गरीबच मुलगी हवीय असंही बोलायच्या. सुमी तशीच होती. एरवी त्यांनी नकारात्मक भूमिका घेतलीच नसती, पण वैद्यमामांच्याकडून मिळणार होतं काय? मोठ्या चार मुलींची लग्नं. पहिलीलाही बाळंतपण यांनीच वैद्यमामी बेजार झाल्या होत्या. महिनाअखेरीस घरात नुसताच पिठलं भात शिजत होता. सुमी काही अजून नोकरीलाही लागली नव्हती आणि BA झाल्याशिवाय नोकरी काय वाटेवर पडली होती? 20 वर्षाची सुमी घरात शिकवण्या घेत होती, त्याही चाळीतल्याच मुलांच्या अधिक. सुधीरचं बोलणं लोंढे काकूंनी उडवून लावलं होतं. त्या नेन्यांची मुलगी सहज म्हणून पाहून आल्या होत्या. सुमीइतकी नाही तरी बरी होती. अगदी कोकणस्थी वाण आहे असं बरोबर आलेल्या जोशीबाई म्हणाल्या होत्या. म्हणणारच, देशस्थी पक्का रंग त्यांचा. डोळे घारे असले म्हणून काय झालं? सगळी घारी माणसं काही लबाड नसतात. नेने 15 तोळे सोने, सगळा मानपान आणि थाटात लग्न लावायला तयार होते. मुलगी फक्त SSC होती म्हणून जरा ते अवघडलेले होते. नाहीतरी सुमी BAला बाहेरूनच बसणार होती सवडीनं. म्हणजे SSCच ना? मुद्दा तो नव्हताच. सुमीला दुसरं एखादं चांगलं स्थळ मिळावं असं त्यांना खरंच मनापासून वाटत होतं. तसं त्यांनी शेजारीपाजारी बोलूनही दाखवलं. सुधीर सुमीचं हे प्रेमप्रकरण सुरू झाल्यापासून त्यांनी वैद्यमामींशी बोलणं टाकलं होतं. मुद्दामच. न जाणो त्यांनी गळ घातली तर एवढ्या वर्षाचा शेजार मन पालटायचं. त्यामुळे सुमीला पाहायला येणार आहेत हे कळले तेव्हा त्यांना कधी हायसं वाटलं. सुमी रडून घेऊन सुधीरचं मन वळवायचा प्रयत्न करणार हे त्या जाणून होत्या. म्हणून तर सुधीरवर त्या खडा पहारा ठेवून होत्या.